तर गेल्या दोन दिवसामध्ये दोन आंदोलन आणि दोन निर्णय हे राज्य सरकारकडून आलेले. पहिलं आंदोलन आमचा जो इशारा होता की पंचवीस लाख विद्यार्थ्यांसाठी आम्ही रस्त्यावर उतरू, कारण अकरावीच्या प्रवेशाचा घोळ जो घातलेला आहे ह्या शालेय शिक्षण खात्याने आणि ऑनलाईन ऍडमिशनच्या पूर्ण जे काही आपण पाहतोय कंपनीने, लगेचच त्यावेळी पहिली यादी लागली, त्या यादीमध्ये अजूनही घोळ आहे. आणि दुसरं म्हणजे हिंदीची सक्ती पहिलीपासून जे करणार होतं सरकार, त्याच्या विरोधात नुसते विरोधी पक्ष नाही तर पूर्णपणे आपण पाहताय रस्त्यावर मराठी माणूस उतरला होता, संपूर्ण महाराष्ट्र पेटला होता आणि मुख्यमंत्र्यांना तो जी आर त्यांचा मागे घ्यायला लागला. अजूनही आम्ही लेखी त्यांचे जे काही आदेश असतात त्याची वाट पाहत आहोत, कारण ह्यांच्यावर किती विश्वास ठेवायचा हा जनतेला माहिती आहे. तरी देखील कालचा विजय मोठा आहे आणि मराठी माणूस जर एकवटला, महाराष्ट्राची ताकद जर एकत्र आली तर काय चमत्कार घडू शकतो आणि ताकद किती आपली ही दिसते. महाराष्ट्राची शक्ती जिंकलेली आहे. महाराष्ट्राने पाहिलेलं आहे की दोन भाऊ एकत्र येऊ नये म्हणून भाजप असेल किंवा ईशांशी गट असेल किती प्रयत्न करत आहे.
परंतु उद्धव.
की ही जी एकजूट आहे पाच तारखेला दिसणार होती आणि तीच एकजूट दिसावी, महाराष्ट्राची ताकद काय आहे, शक्ती काय आहे, ही आमची खरोखर इच्छा आहे. आणि काल आपण पाहिलं असेल जनता देखील जे सोशल मीडियावर व्यक्त होत आहे ती हेच बोलत आहे की मोर्चा असेल किंवा विजयाचा मोर्चा असेल, हे सगळ्यांनी एकत्र येऊन, अर्थात त्याच्यात मनसे देखील आहे आमच्यासोबत, त्यांनी येऊन करावा, कारण महाराष्ट्राची शक्ती ही दिल्लीला दिसली पाहिजे.